माण-खटावमध्ये अधिकारी कर्मचारी वर्षानुवर्ष फिक्स, बदली नियम बासनात. माण-खटाव तालुक्यात नियम फक्त कागदावर आणि अधिकारी मात्र कायमस्वरूपी, असा खळबळजनक प्रश्न उपस्थित होत असताना महाराष्ट्र शासनाचे स्थलांतरण धोरण 2014 आणि राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाची उघडपणे पायमल्ली सुरू असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते महेश करचे यांनी केला आहे. माण-खटाव तालुक्यात महसूल, पोलीस, आरोग्य, कृषी, पाटबंधारे, महावितरण, सार्वजनिक बांधकाम, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आदी विभागांमध्ये काही अधिकारी कर्मचारी 7 ते 10 वर्षापासून एकाच पदावर ठाण मांडून बसले आहेत. नियम सांगतो 3 वर्ष, पण माण-खटावमध्ये हा नियम कुणासाठीच लागू होत नाही का, असा थेट सवाल उपस्थित होतोय.
माण आणि खटाव तालुक्यात आदर्श आचारसंहिता आणि शासकीय कर्मचाऱ्यांचं बदली धोरण हे अगदी फाट्यावर मारलं जात आहे. त्यामुळे इथल्या निवडणुका ह्या निष्पक्ष वातावरणात अजिबात होत नाही आहेत. मागील काही दिवसांत बघितलं तर मागील काही निवडणुकामध्ये इथं प्रचंड पैशाचा वापर केला जातोय आणि दहशतीचे प्रकारसुद्धा वाढलेले आहेत. या निवडणुकामध्ये पैशांचा प्रचंड वापर केला जातोय आणि शासकीय यंत्रणांचा दुरुपयोग मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी केला जातोय. त्यामुळे इथं लोकशाहीला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे. खरं तर याच पार्श्वभूमीवरती आम्ही आज इथल्या अधिकाऱ्यांना या त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी प्रांताधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. आणि जे कर्मचारी अधिकारी माण खटावमध्ये 10-10, 15-15 वर्ष, 5-5 वर्ष एकाच जागेवरती एकाच ऑफिसमध्ये काम करतायत, त्यांच्या बदल्या तातडीने इतरत्र झाल्या पाहिजेत, ही आम्ही आग्रही मागणी केलेली आहे. कारण हे जे अधिकारी कर्मचारी इथं 5-10 वर्ष जे राहत आहेत, ते इथल्या सत्ताधाऱ्यांशी संगनमत करून पुन्हा पुन्हा इथंच पोस्टिंग मिळवलं जात आहे आणि पुन्हा हे अधिकारी कर्मचारी त्या सत्ताधाऱ्यांना मदत करतायत. हे अतिशय दुर्दैवी आहे आणि हे वाईट पण आहे लोकशाहीसाठी. त्यामुळं येणाऱ्या काळात इथल्या निवडणुका जर निष्पक्षपणानं व्हायच्या असतील तर शासकीय यंत्रणेतले हे अधिकारी कर्मचारी जे वर्षानुवर्षे इथं ठाण मांडून बसलेले आहेत, त्यांची तातडीनं बदली झालेली पाहिजे. हे जे शासकीय अधिकारी कर्मचारी आहेत ते पुन्हा पुन्हा इथं पोस्टिंग मिळावं यासाठी सत्ताधाऱ्यांची मदत घेत आहेत आणि पुन्हा इथं त्या सत्ताधाऱ्यांचे कार्यकर्ते म्हणूनच वागतायत, हे अत्यंत वाईट आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात ह्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची इथनं बदली झाली पाहिजे. आत्ताच जी म्हसवडला नगरपालिकेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा पैशाचा आणि दहशतीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात वापर झाला आणि याच्या दुर्दैव हे आहे की सर्व शासकीय यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा ही सत्ताधाऱ्यांच्या बाजूने काम करताना दिसते. त्यामुळं हे लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे. त्यामुळं इथली जी पोलीस यंत्रणा आहे ते विरोधकांना त्रास देण्याची एकही संधी सोडत नाही. परंतु या निमित्तानं मी इथल्या प्रशासनाला सांगू इच्छितो की जे नियमांचा भंग करून आणि आदर्श आचारसंहितेचा भंग करून शासकीय बदली नियमाचं धोरणाला पायदळी तुडवून जे इथं वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेत, त्यांची आता गय केली जाणार नाही.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी vision24तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.